अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला व्हिडिओचा विषय हा खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. तो प्रत्येकांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर तो विषय कोणता आहे, आजच्या व्हिडिओमध्ये अशा कोणत्या मंत्राची स्रोताची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते चला मग आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याआधी व्हिडिओ थोडासुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओद्वारे मिळून जाईल. आणि त्याचबरोबर एका ताईंचा पण छोटासा मी थोडक्यात अनुभव पण तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघा, आता बऱ्याच वेळेस काय होतं की प्रत्येक कालात स्वामी महाराजांची सेवा करणं शक्य नसतं. आता आपल्याला लिहिता येतं, वाचता येतं, त्याच्यामुळे आपण स्वामी महाराजांची कितीही कठीण सेवा असो आपण करतो, मनोभावातून करतो. पण त्याचबरोबर काही अशा व्यक्ती आहेत, काही अशा ताई आहेत की त्यांना वाचायला जमत नाही किंवा म्हणजे वाचणं त्यांना जमत नाही. त्याचबरोबर जे काही पोथीमध्ये जे शब्द जे अवघड असतात तर ते त्यांना पठण करायला व्यवस्थित जमत नाही. त्याचबरोबर त्यांच्या घरात स्वामींची सेवा करायला जमत नाही, कोणती पोथी घरात ठेवायला जमत नाही किंवा कोणती माळ जपमाळ ठेवायला जमत नाही, स्वामींचा फोटो असं काहीच जमत नाही. तर त्या ताईंसाठी सुद्धा हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तो म्हणजे कसं, तर बघा, आता जे काही आपल्या जीवनातील संकट आहेत, अडचणी आहेत, तर त्या नाहीशा व्हाव्या आणि जे संकट आपल्या अवतीभोवती सुरक्षा कवच, संरक्षण कवच बनावं यासाठी प्रत्येकांना वाटत असतं. तर आजची जी ही सेवा आहे, जी आज मी तुम्हाला हे व्हिडिओमार्फत जी सेवा सांगणार आहे, तर ती स्तोत्रची सेवा आहे. तर ते स्तोत्र कोणतं आहे तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आता श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण प्रत्येकजण करतो, पण काही जणांना घरात पोथी ठेवणं अवेलेबल नसतं, त्याच्यामुळे जमत नाही. घरात पोथी, स्वामी महाराजांचं स्थान जमत नाही. असे बऱ्याचशा ताई आहेत की त्यांना स्वामी महाराजांची सेवा करावीशी वाटते, पण हे प्रॉब्लेम असतात. मग त्यांच्यासाठी काय करायचं आहे की आता 108 पारायणं, स्वामी चरित्र सारामृताची 108 पारायणं, 21 पारायणं, 9 पारायणं असे बरेच जण करत असतात. त्याची प्रचिती, त्याचे अनुभव पण तितकेच छान येत असतात. बघा, आता एखाद्या वेळेस जर कोणी गुरुवार स्वामीचरित्राचे गुरुवार केले किंवा पारायण केले तर कोणाला कोणाला अनुभव येत नाहीत. तर हे अनुभव का येत नाहीत? तर बघा, जे काही आपले गेल्या जन्मीचे काही जे कर्म आहेत, जे प्रारब्ध आहेत, तर ते प्रारब्ध आपल्याला आडवे येत असतात. त्याच्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांची कोणतीच प्रचिती येत नाही, कोणतेच अनुभव येत नाही. जे काही आपल्या गेल्या जन्मीचे कर्म आहेत, जे काही आपण वाईट कर्म केलेले आहेत, जे काही आपल्या हातून वाईट कर्म घडलेली आहेत, तर त्याच्यामुळे आपल्याला स्वामींची प्रचिती येत नाही. तर जर तुम्ही स्वामी सेवेत आलात, स्वामी सेवेमध्ये स्वामी महाराजांची सेवा केली तर तुमचे हे जे काही प्रारब्ध, जे वाईट कर्म आहेत, तर ते हळूहळूशे नाही होतील नाहीशे, कारण तुम्ही सेवा ही तितकीच आपल्याकडून घडायला पाहिजे. बघा, स्वामी महाराज आपल्याकडून खूप खूप सेवा करून घेतात. त्याने काय होतं की आपले जे काही गेल्या जन्मीचे प्रारब्ध आहेत, जे काही कर्म आहेत, तर ते नाहीसे होऊन ते कर्म कमी होतात आणि नंतर ते कर्म कमी झाल्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांचे अनुभव यायला लागतात आणि मग तिथून स्वामी महाराजांची प्रचिती, स्वामी महाराजांचे अनुभव आणि स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढत असतात. तर त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल, थोडा उशीर लागेल, थोडा टाईम लागेल, पण सर्व काही व्यवस्थित होईल. स्वामी महाराज तुमची साथ कधीच सोडणार नाहीत. तर असे आपले हे स्वामी माऊली आहेत. तर ते आजची सेवा बघा, आता एक ताई होत्या, तर त्या ताई खूप अडचणीत होत्या आणि इतकी परिस्थिती बिकट होती की इतकी परिस्थिती बिकट होती त्यांची की काय सांगण्याची सोयच नव्हती. आणि त्या स्वामी महाराजांची सेवाही करत असायच्या. बघा, आता स्वामी महाराजांची सेवा करत असताना बी एवढी वाईट परिस्थिती कशी म्हणल्यास आपल्याला पण प्रश्न पडला असेल. तर त्या सेवा करायच्या. त्यांनी मग स्वामी महाराजांची सेवा करत म्हणजे सेवा म्हणजे त्यांच्या घरात स्वामी महाराजांचं फोटो मूर्ती होती. मग त्या कितीही त्यांचे मिस्टर दारू प्यायचे, मग त्याच्यामुळे घरात त्या एकट्याच कमवत्यात. मग दारू पित असल्यामुळे सर्व काही भार त्या ताईंवरच होता. तर त्या ताईंनी एकदा खूप कंटाळून कंटाळून त्या एकदम जीवाला असं कंटाळून गेल्या आणि स्वामींच्या मठामध्ये गेल्या आणि तिथे त्या रडायला लागल्या. मग त्यावेळेस तिथं तिथल्या दादांनी त्यांना सेवा दिली की तुम्ही स्वामींची गुरुवार करा म्हणून. मग त्यांनी मनोभावाने स्वामी महाराजांचे गुरुवार केले. त्यांच्या घरात प्रसन्न वातावरण वाटलं, छान अशी पूजा झाली. तरी पण त्या गुरुवारांनी पण त्यांची परिस्थिती काही सुधारली नाही आहे, तशीच परिस्थिती होती. मग त्यांनी अशी परिस्थिती वरचेवर बिकट होईली की जी काही काम केलेली जे पैसे पगार येत होती तर त्याच्यातले साधे घरामध्ये 50 रुपयेसुद्धा त्यांच्याजवळ राहायचे नाहीत. घर भाडं, किराणा, बरेच जे काही आपल्या वस्तू गरजेच्या वस्तू असतात तर त्या लागत असतात. तर त्याच्यामुळे त्यांची इतकी बिकट परिस्थिती होती. मग त्याने काय केलं की आपल्या स्वतःच्या पायातली पैंजण त्यांनी विकली आणि त्या पैशातून ते आपल्या मुलाला घेऊन अक्कलकोटला गेल्या. आणि अक्कलकोटला गेल्यानंतर ते जे काही मनात त्यांच्या ज्या काही यातना आहेत, कष्ट आहेत, दुःख आहेत ते सर्व काही बाहेर आले आणि त्या तिथं स्वामी महाराजांच्या समाधी मठामध्ये बसून त्या रडू लागल्या. मग तिथं एक ताई होती, त्या ताईंनी त्यांना बघितलं. त्या ताईंनी विचारलं, तुम्ही काही अडचणीत आहात का? तर हो, त्यांनी मग त्यांची परिस्थिती त्यांना सांगितली. मग त्या ताईंनी त्यांना एक सेवा सांगितली. तर ती सेवा कोणती आहे? तुम्ही ही सेवा 108 दिवस नित्यनेमाने करा आणि बघा तुमची परिस्थिती सुधारते की नाही. तुमच्या जीवनातील वाईट दिवस निघून जातात, तुमच्या जीवनात सुखाचे दिवस येतात, तुमच्या जीवनात एक चांगले तुमचे जीवन होईल, असे त्यांना ती सेवा सांगितली. मग ती सेवा कोणती होती? तर अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र. बघा, अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र जी ती सेवा होती. तर बघा, त्या स्तोत्राची पोथी पण भेटत असते कुठेही, म्हणजे धार्मिक दुकानात म्हणा, अक्कलकोटमध्ये म्हणा, त्याची पोथी, छोटीशी पोथी पण भेटत असते. तर त्या पोथीचं दररोज नित्यनियमाने पठण करायचं, बघा वाचन करायचं. स्वामी चरित्र सारामृत केल्याचं फळ त्या पोथीतून भेटतं आपल्याला. तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची कितीही पारायण करा, तेवढंच फळ तुम्हाला त्या अक्कलकोट स्तोत्र केल्याचे फळ तुम्हाला, म्हणजे त्या स्रोताचं जर तुम्ही पठण केलं तर ते फळ तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केल्याचं मिळत असतं. तर मग त्या ताईने घरी गेल्या, त्यांनी दररोज नित्य नियमाने ते स्तोत्राचं पठण केलं. त्यांना काहीच दिवसात, 2-3 दिवसातच छान अनुभव आला. त्यांच्या मिस्टरांनी हळूहळू दारू सोडून दिली आणि त्यांनी एके दिवशी सहज बसल्यावर म्हणले की मला काहीतरी कामधंदा सुरू करायचा आहे, असं त्यांच्या मिस्टराच्या तोंडातून स्वतः आलं. त्यावेळेस त्या ताईला स्वामी महाराजांची खूप छान प्रचिती आली की दारू पिऊन हिंडणाऱ्या व्यक्तीने कामासाठी काम करायचं आहे, काहीतरी धंदा टाकायचा आहे म्हणून सांगितल्यानंतर त्या ताईने मग बचत गटातून पैसे काढून एक त्यांची खानावळ सुरू केली. आधी 4-5 डबे येत होते, नंतर 9-10 डबे येले, असे करून 40-42 असे 100-150 त्यांचे डबे तयार त्या बनवत असायच्या दोघंजण. आणि नंतर त्या पैशातून त्यांनी एक छानसा रिक्षा घेतला आणि त्या रिक्षातून ते भाजीपाला आणायचे, डबे पोहोचवायचे. अशाप्रमाणे त्यांची आता 3-4 खानावळी झालेल्या आहेत त्या ताईच्या. तर त्या खानावळी फक्त स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादामुळे, स्वामी महाराजांच्या आशीर्वादामुळे त्या ताई इथपर्यंत पोहोचल्या. ज्यावेळेस त्यांचं सर्व काही संपलं आहे असं वाटत होतं त्या ताईला, त्यातून एक छान असा अक्कलकोटला गेल्यानंतर त्यांना मार्ग मिळाला आणि त्यातून त्यांचं जीवन सुधारलं आणि ते आता 4-5 खानावळीच्या हॉटेलच्या मालकीण झालेल्या आहेत. मोठा बंगला आहे, गाडी आहे, सर्व काही त्यांच्याकडे आहे. ते फक्त स्वामी महाराजांच्या कृपेमुळे. तर अशा भरपूर साऱ्या ताई अडचणीत असतात. तर जर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायला जमत नसेल, नित्यसेवा करायला जमत नसेल, तर तुम्ही अक्कलकोट स्तोत्राचं पठण नक्की करा. बघा, तुम्हाला पोथी तुम्हाला अन्न नाही झाले, वाचणं नाही झाले तर मोबाईलमध्ये यूट्यूबला सहित तुम्ही सर्च करा आणि तुम्ही काम करत करतसुद्धा घरामध्ये जर हे दररोज जर नित्यनियमानं जर ह्याचं पठण केलं, ऐकलं तरीसुद्धा याची खूप छान फळ तुम्हाला मिळणार आहे. खूप छान फलप्राप्ती या सेवेने तुम्हाला होणार आहे. बघा, मोबाईलमध्ये यूट्यूबला जर सर्च केलं अक्कलकोट स्तोत्र तर त्याचं पूर्ण व्हिडिओ, डिटेल व्हिडिओ तुम्हाला येतो आणि त्याच्यात आपण त्या व्हिडिओ ऐकत ऐकतसुद्धा म्हणू शकतो. जर तुमच्याकडे पोथी नसेल तर यूट्यूबवर सुद्धा आपण वाचू वाचून तो म्हणू शकतो स्रोत. इतका प्रभावी हा अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचा स्रोत आहे, स्तोत्र आहे. तर तुम्ही नक्की याचं पठण करा आणि बघा स्वामी महाराजांच्या जीवनामध्ये आज तुम्ही, काल तुम्ही काय होता आणि आज तुम्ही काय आहेत हे फक्त या स्वामी महाराजांच्या कृपेनेच होणार आहे. तर असा होता आजचा स्वामी महाराजांचा.